तर नमस्कार मंडळी, कशात? एकदम मजेत मजेत राहा. तर मित्रांनो, आपण भेटणार आहोत एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, एकदम खतरनाक, म्हणजेच कॉमेडी होणार आहे, फुल कॉमेडी होणार आहे. आणि काय लहान मुलांचा पण आपल्याला खेळ बघायचे काय चालू आहे, कारण की त्याच्यात ते भानगड त्यांना तीच करणार, असा खेळ त्यांचा चालू आहे. तर काय खेळ आहे तो बघूया आपण, चला. तू काय आलाय इकडे? तू इथे काय आलाय? काय काय करायला? आमची इथं आलाय. मग काय खावा आणलास का नाही तुम्ही? काय खावा आणलाय बघू? काय मजा ना घेऊन ये. आता ह्यो काय आपल्याला चिप्स देणार नाही, भांगार माणूस. दे दे ना अण्णा. पालाला बघा, थांबणारच नाही तर. लरकुंडे आलाय, लरकुंडे आलाय, लरकुंडे आलाय. आता याच्यात येत ना दोन लरकुंडे येतात ना का.
व्हिडिओ काढतो का?
आता यातला नाही तो दोघं जर लरकुंडे आहेत का. आता तो पण लरकुंडे आहे ना, ह्यो पण तो, दोघं हारलं का लढतात. आता एक तर लढला का नंतर. तर पोरांचा आपडे आहेत, पोरा बी लागल्यात खेळायला. हे बघा, दोन आहेत, दोन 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 आहेत. भाविक वय, भाविक व भाविक व. ए, I, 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 नाही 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 नाही, आउट नाही. आयला तर. रेषेवर गेलता तुम्ही आउट आहेत, रेषेवर गेलता तुम्ही आउट आहेत. ए, रेषेवर गेलता तो इथपर्यंत आलता. ए, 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 ए. नंबर नाही द्यायचा त्या मोबाईल मध्ये. जा रे लाव दीदीच्या.
पप्पा, गोडी दाखवतो मला कशी आहे.
ए,
गोडी बघ कशी आहे, दाखवतो आम्हाला.
दार लाव जा. ए बाबा, बाबा लढायला लागला, लढायला लागला. Out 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 out. Out.
बोलल्याप्रमाणे शेवटी भाविक लागला लढायला. आऊट झाला तर लागला लढायला लगेच.
Out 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 out.
आता बघा डोला उजेडला बघ.
तर मित्रांनो, या ठिकाणी भाविक हरला लागला लढायला. हे बघा, काला लढत होता रे, काला लढत होता भाविक. काल रा अरे का आलता? काला लढत होता भाविक, काला लढत होता.
मग काय, महाराष्ट्रातला नंबर वनचा म्हणजे आपला सापगाव रस्ता मस्त धुलीत भरला होता. पावडर लावायचीच आम्हाला गरजच राहिली नव्हती, एवढी धूल उदलत होती. तसंच शहापूरला पोचलो. शहापूरला मस्त कंदिला वगैरे टांगली होती, एकदम भारी पाहिजे तशी दिसत होती. तसंच बाजारात फिरत फिरत निघालो आम्ही. जिकडं पाहावं तिकडं दिवाळीचंच सगळं सामान दिसत होतं. तर तसंच सर्व दुकानं आम्ही पाहत पाहत गेलो. जिकडे तिकडे फटाकड्यांची दुकानं. हा काकामध्ये आला, काकाला बोललो साईडला व्हय ना, नेन वरीत. काका झाला साईडला, तसंच पुढं निघालो आम्ही. मग खाली समोरच आपल्या शहापूरमध्ये गावठी मासा आलेले होते. मग गाडी थांबवली, बघायला गेलो तर मस्त वाळलेलं मासं पण होतं. समोरच वाई, लहान मासे होते. हे काय तल्याचं मासं दिसतात ते आपल्या नावाने माहीत त्यांची, पण वाई पण होत्या त्याच्यासोबत. इथे बाकी करवळ्या वगैरे पण होत्या. आणि तल्याचं पाती मासा, इथं काय कटला वगैरे होत्या, कोंबड्या बिंब्या होत्या. आणि हे बाकीचं टोपले ते गावठी मासं. मग काय समोर बघता होतं बाबा, चिंबोऱ्यांची मोठी रांगच लागली. बाबा, ह्या काय ते एवढ्या मोठल्या चिंबोऱ्या होत्या ना, खतरनाक. साईडला होत्या बारीक, पण त्या पहिल्या टोपात होत्या ना, चार जाम मोठल्या चिंबोऱ्या. तसंच समोरच आपला मच्छी मार्केट शहापूरचा. तर मच्छीवाला लागला आमच्याकडून बघायला नक्की काय करतोय. त्याला समजला व्हिडिओ करतो, लागला आमच्याशी हसायला. तसंच निघलो आम्ही पंडित नाक्याकडे. तर पंडित नाक्यावर पोचलो, तिथं समोरच आपला कन्हैया डेअरी. मग पोचलो तिथं. चहा म्हणजे आपला जीव की प्राण. मग चहामध्ये बिस्किट वगैरे खाल्ला, तो समोरच हात करीत होता. तसंच आम्ही निघालो मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्ह म्हणजे शहापूरचा त्या संडासच्या पाण्याच्या वरती बांधलेला पूल, म्हणजे तो पोरांचा मरीन ड्राईव्ह. तो फोटोसाठी, फोटोशूटसाठी पण भारी आहे. नक्की जाऊन बघा, कारण की आखी शाळा सोडली की जोडपी बिडपी इथे येतात फोटो काढायला. फोटो काढायसाठी भारी जागा आहे. भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.